नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Tiger khetri sir YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण व्याकरणमधला अतिशय महत्त्वाचा भाग वाक्यप्रचार बघणार आहोत. तर बघा, या ठिकाणी आपल्याला वाक्यप्रचार अगोदर समजला पाहिजे. तर आपण शब्दशः जर बघायला गेलो, अर्थ गृहीत न धरता वेगळ्या अर्थाने समाजात प्रचलित असलेल्या शब्दसमूहास वाक्यप्रचार असे म्हणतात. उदाहरणार्थ, डोळ्यात धूळ फेकणे या वाक्यप्रचाराचा शब्दशः अर्थ न घेता त्याचा अर्थ होतो फसवणे. या प्रचारात असलेला अर्थ अपेक्षित आहे. म्हणजे आपण वाक्यप्रचार करताना जेव्हा एखादा शब्द बोलला जातो तर त्याचा अर्थ आपल्याला त्यातून समजला पाहिजे. आता महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत बघा. वाक्यप्रचार अर्थासह लक्षात ठेवा. वाक्यप्रचाराचा वाक्यात उपयोग करताना नामाप्रमाणे क्रियापद बदलते हे लक्षात ठेवा. आता आपण जेव्हा वाक्यप्रचाराचा वाक्यात उपयोग करतो, बघा हे दोन नंबरचं लक्षात ठेवा. वाक्यप्रचाराचा वाक्यात उपयोग करताना नामाप्रमाणे जसं नाम बदलतं तसं वाक्यप्रचारात क्रियापद पण बदलतं, हे लक्षात ठेवायचं आहे. तिसरं आहे, वाक्यप्रचारातील काही शब्द सारखेच असले तरी त्याचा अर्थ वेगवेगळा असतो. उदाहरणार्थ आपण ते समजून घेऊ. वाट दाखवणे म्हणजे एखाद्याला रस्ता दाखवणे. वाट बघणे, वाट बघणे म्हणजे एखाद्याची आपण वाट बघतो येण्याची. वाट देणे म्हणजे जागा देणे, त्याला रस्ता देणे. वाट लावणे म्हणजे एखाद्याचा पूर्ण विनाश करणे. तर या ठिकाणी आपण आपल्याला सराव जे दिलेले होते काही आपल्याला अतिशय महत्त्वाचे आपण इथं वाक्यप्रचार घेणार आहोत. ते वाक्यप्रचार आपण इथं समजून घेणार आहोत. आणि इथं आपण पंचवीस घेतलेले आहेत. जर तुम्ही या व्हिडिओला चांगला प्रतिसाद दिला तर आपण जवळपास शंभरच्या पुढे वाक्यप्रचार घेऊ. तर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याला शंभर वाक्यप्रचार पाहिजे, शंभरच्या वरती आपण घेऊ. तर इथे जवळपास मी तीस पंचवीस असा पंचवीस तीस वाक्यप्रचार महत्त्वाचे घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारला जातो, पुढील वाक्यप्रचाराचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. आता ही अर्थ सांगून अर्थ सांगून वाक्यात उपयोग करायचा. काही वेळेस आपण अर्थ लिहितो आणि अर्थानेच वाक्यात उपयोग करतो तर ते चुकीचं असतं.
पुन्हा लक्षात ठेवा, जेव्हा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करायचा असतो, जेव्हा आपण त्याचा अर्थ लिहितो तो अर्थ वाक्यात लिहायचा नाही. तर बघा, आस लागणे पहिला आपला एक आहे आस लागणे. आस लागणे म्हणजे तीव्र इच्छा असणे किंवा ओढ लागणे. तर आपण वाक्यात उपयोग केलेला आहे, दिवाळीच्या सुट्ट्या कधी लागतील याची मुलांना आस लागली होती. आता बघा, आस लागली होती, आस लागणे आपण इथे त्याचा अर्थ लिहिलेला आहे का मध्ये? इथं अर्थ लिहिलेला आहे का? अर्थ लिहायचा नाही. वाक्यात जेव्हा उपयोग करत असताना अर्थाने वाक्य लिहायचं नाही. दुसरं आहे वाट पाहणे. वाट पाहणे म्हणजे प्रतीक्षा करणे. वाक्य आहे त्याचं उत्तराचं बघा, वाक्यात आपण उपयोग करतोय. मी बस बसची खूप वेळा वाट पाहिली पण ती आलीच नाही. तर बघा, इथं पण तुम्ही लक्ष ठेवा, वाट पाहणे आपण हा वाट पाहिली, कारण नामात आणि क्रियापदामध्ये या क्रियापदामध्ये बदल होत असतो. मी पुन्हा वरती वाक्य सांगितलेलं आहे, बदल होत असतो. फळा येणे. फळा येणे म्हणजे यशस्वी होणे, अपेक्षित परिणाम मिळणे. म्हणजे आपण जेव्हा कष्ट करतो तेव्हा त्याला म्हणतो काय, माझी जी मेहनत आहे ती फळा आली. तर फळा येणे म्हणजे यशस्वी होणे किंवा अपेक्षित परिणाम मिळणे. आपण वाक्यात उपयोग करतोय, शेतकऱ्यांच्या कष्टांना यंदा चांगला पाऊस आल्याने फळा आले. आपण चौथा घेतोय आस्वाद घेणे. आस्वाद घेणे म्हणजे आनंद उपभोगणे. आनंद उपभोगणे. वाक्य, सुट्टीत गावी जाऊन आम्ही निसर्गाचा मनसोक्त आस्वाद घेतला. पाचवा आहे इकडची दुनिया तिकडं होणे, खूप मोठा बदल होणे, खूप मोठा बदल होणे. वाक्य, परीक्षेत नापास झाल्यामुळे त्याला इकडची दुनिया तिकडे झाल्यासारखी वाटली. सहावा आहे आपला उद्युक्त करणे. उद्युक्त करणे म्हणजे प्रवृत्त करणे का प्रोत्साहन देणे. वाक्य, शिक्षकांनी विद्यार्थ्यांना चांगल्या कामासाठी उद्युक्त केले पाहिजे. आता पुढचा आपला वाक्य आहे चांगला ग्रह होणे. चांगला ग्रह होणे म्हणजे चांगली छाप पडणे किंवा चांगले मत होणे. वाक्य, पहिल्या भेटीतच त्याचा माझ्यावर चांगला ग्रह झाला. त्याचा माझ्यावर चांगला ग्रह झाला. या ठिकाणी कोणत्याही वाक्यात आपण त्याचा अर्थ किंवा आपण हे घेतलेलं आहे, त्याचं जे हे आलेलं आपण त्याचा अर्थ घेतलेला आहे अर्थ, तर आपण कोणत्याही वाक्यात त्याचा अर्थ लिहिलेला नाही, कारण मुलांना या ठिकाणीच जमत नाही, ते अर्थ लिहून टाकतात म्हणून मार्क मायनस होतात. जिथं एक मार्क्स असतो तिथं अर्धाच मिळतो.
आठवा आहे चलबिचल होणे. चलबिचल म्हणजे अस्वस्थ होणे, बेचैन होणे. परीक्षेचा निकाल जवळ आल्याने विद्यार्थ्यांची चलबिचल झाली होती. नंतर आहे चेहरा उतरणे, निराश होणे, उदास दिसणे. वाक्य आहे, स्पर्धेत हरल्यामुळे त्याचा चेहरा उतरला होता. स्पर्धेत हरल्यामुळे त्याचा चेहरा उतरला होता. पुढचा आहे जीवाचे कान करून ऐकणे, खूप लक्षपूर्वक ऐकणे. वाक्य आहे, शिक्षकांनी सांगितलेली गोष्ट जीवाचे कान करून ऐकावी लागते, तेव्हाच ती लक्षात राहते. पुढचा आहे जोर चढणे. जोर चढणे म्हणजे उत्साह वाढणे किंवा गती येणे. वाक्य आहे, खेळाडूचा जोर चढला आणि त्यांनी सामना जिंकला. पुढचा आहे दम भरणे. दम भरणे म्हणजे धमकी देणे, धाक दाखवणे. वाक्य आहे, चोराने पोलिसांना पाहून पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांना पोलिसांना त्याला दम भरला आणि तो थांबला. पुढचा आहे धक्का बसणे, अनपेक्षित दुःख किंवा आश्चर्य वाटणे. वाक्य आहे, अचानक आलेल्या बातमीने त्याला खूप धक्का बसला. पुढचा आहे नवल वाटणे. नवल वाटणे म्हणजे आश्चर्य वाटणे. वाक्य, लहान मुलाने एवढे मोठे काम केल्याचे पाहून सर्वांना नवल वाटले. नाव खराब करणे, बदनामी करणे किंवा प्रतिष्ठा घालवणे. वाक्य, वाईट संगत केल्याने त्याने स्वतःचे नाव खराब केले. इथं आहे पत्ता नसणे, काहीही माहिती नसणे, मागमूस नसणे. वाक्य, तो घरातून निघून गेला आणि त्याचा पत्ता लागला नाही. प्रतिबिंबित होणे. पुढचं आहे आरशात दिसणे, एखाद्या गोष्टीचे दर्शन घडणे. वाक्य आहे, त्याच्या चेहऱ्यावर त्याचे दुःख प्रतिबिंबित होत होते. पुढचं आहे बेचैन होणे, अस्वस्थ होणे किंवा शांतता नसणे. वाक्य आहे, परीक्षेचा निकाल जवळ आल्याने तो खूप बेचैन झाला होता. भानावर येणे, याचा आहे शुद्धीवर येणे किंवा परिस्थितीची जाणीव होणे. अपघातानंतर थोड्या वेळाने तो भानावर आला. मनाला चाटून जाणे, मनाला खूप खोलवर स्पर्श करणे किंवा खूप परिणाम होणे. त्या लहान मुलाच्या बोलण्याने माझ्या मनाला चाटून गेले. सावरून धरणे, आधार देणे किंवा सांभाळून घेणे.
वाक्य आहे, संकटाच्या वेळी मित्राने त्याला सावरून धरले. सांत्वन करणे, समजूत घालणे, दुःखी व्यक्तीला धीर देणे. वाक्य, तिचे दुःख पाहून सर्वांनी तिचे सांत्वन केले. अचंबा वाटणे, त्याचा अर्थ आहे आश्चर्य वाटणे किंवा नवल वाटणे. वाक्य आहे, तिचे धाडस पाहून मला खूप अचंबा वाटला. तर विद्यार्थी मित्रांनो, बघा, व्हिडिओमध्ये जेव्हा आपण एखाद्या वाक्यप्रचाराचा अर्थ लिहितो आणि अर्थ लिहितो तेव्हा वाक्यात उपयोग करत असताना अर्थाने वाक्यात उपयोग करायचा नाही. जे आपल्याला वाक्य दिलेलं असतं, पहिलं वाक्यप्रचार दिलं किंवा वाक्य दिलेलं असतं, तोच पहिलाच वाक्य आपल्याला शब्द बनवताना किंवा वाक्य बनवताना लिहायचं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जर तुम्हाला अजून शंभराच्या वरती वाक्यप्रचार पाहिजे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.